आजच्या भागामध्ये आपल्याला हे 5 अक्षरगट शिकायचे. कोणकोणते? ट, ढ, ठ, छ, श. हे अक्षरगट आपल्याला कसे काढायचे, त्यांचे स्ट्रोक शिकायचे. तर सगळ्यांनी लक्ष द्या. आजचे अक्षरगट सगळे सोपे आहेत, काढायला पण सोपे आहेत आणि त्याचे स्ट्रोक पण जास्त जास्त नाही. सगळ्यांनी लक्ष द्या, वही लिहू नका आता. बघा, हे कोणतं अक्षर आहे?
ट.
ट. बघा, ह्या ट चा स्ट्रोक कसा आहे लक्ष द्या. ही तुमच्या वहीची रेषा असते अशी, बरोबर आहे. तर काय करायचं आहे, रेषेला चिटकून छोटी एक रेष ओढायची. हा झाला एक, जास्त लांब ओढायची नाही, छोटी ओढायची. एक, हा, आणि हे दोन आणि 3 नंबरला डोक्यावर रेष.
दोन.
काय आहे? ट.
ट.
काय आहे तनुजा?
ट.
ट, ट, ट.
ट. ट.
तर ट च्या पुढं नंतर आहे ढ.
ढ.
कोणतं अक्षर आहे? ढ. ढ पण कसं काढायचं लक्ष द्या. ढ कसं काढायचं बघा. ढ ला सुद्धा अशी छोटी रेष ओढायची, रेषेला चिटकून, मयूर रेषेला चिटकून ही रेष, आणि इथं असं नाही ओढायचा.
एक.
बरेच विद्यार्थी असे करते, तसं नाही. रेषेला चिटकून छोटी रेष ओढायची. हा एक,
दोन.
हा दोन आणि डोक्यावर रेष 3.
तीन.
हा काय रे? ढ, ढ, ढ.
ढ.
ड च्या पुढं ढ येतो, ड च्या पुढे येतो की नाही ढ, तो ढ, ढ, ढ. नंतर काय आहे? ठ. बघा, ठ काढताना पण असे 3 स्ट्रोक आहे त्याचे बघा. छोटी रेष ओढायची अशी आणि पूर्ण गोल नाही काढायचा. मी तुम्हाला पाठीमागं पण सांगितलं, थोडासा वक्र भाग घ्यायचा असा थोडासा.
इकडे इकडे असं असं इकडे.
कसा घ्यायचा का हे असं, हे असं, हा हा झाला ठ.
ठ.
काय रे?
ठ.
ठ. असा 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 आणि डोक्यावर रेष झाला ठ, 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 ठ.
ठ.
हे काय आता?
छ.
छ, छ छत्रीचं, छ च्या पुढचं अक्षर. तर ह्याचे कसे स्ट्रोक काढायचे बघा, लक्ष द्या. हा एक,
एक, दोन,
दोन, 3 नंबरला हा जो गोल आहे त्या गोलच्या डोक्यावर अशी ह्या रेषेला चिटकून रेष ओढायची 3 आणि डोक्यावर रेष 4.
तीन, चार.
हा काय रे? छ. काय आहे? छ. म्हणा छ, छ, छ.
छ. छ. छ. छ.
आता हा काय आहे? श.
श.
मग कसा काढायचा?
बघा, हा हा असा एक नंबर,
एक, दोन, तीन,
दोन, परत पोटात रेषा तीन आणि डोक्यावर रेषा चार.
चार,
बघा, हे असा, हे असा, हे असा आणि डोक्यावर रेषा चार.
एक, दोन, तीन, एक, दोन, तीन, चार.
त्याचे चार स्ट्रोक आहेत. हा, कळायला का? लक्षात आलं?
एक, तीन, चार.
म्हणजे म्हणणार लक्ष नाही. हा कोणता, हे कोणता अक्षर आहे? श श श.
श, श, श,
आता परत एकदा म्हणा. ट ढ ठ छ श.
ट, ढ, ठ, छ, श.
आता आतापर्यंतच्या भागामध्ये आपलं काय झालेलं आहे?
मी सांगू का?
औपर्यंत झाले, म्हणजे एक काना आणि दोन मात्र्यापर्यंत झालेले.
झालं.
आता फक्त आपले थोडे अक्षर राहिले, ते पुढच्या भागामध्ये घ्यायचे. तर आज काय करणार आहे मी नवीन, तर हे जे अक्षर घेतले आज पाच, ह्या पाच अक्षराला आपण काय करू, का साध्या अक्षरापर्यंत पासून ते काना आणि दोन मात्र्यापर्यंत त्याचं वाचन आणि लेखन घेऊ त्याचं.
उद्या.
तर कसं करते, हे कोणतं अक्षर आहे? माझ्या मागे म्हणा. ट, टा, टी, टी, टू, टू, टे, टै, टो, टौ, ढ, ढा, ढी, ढी, do, do, day, डै, ढो, ढौ, ठ, ठा, ठी, ठी, ठू, ठू, ठे, ठै, ठो, ठौ, श, छा, छी, छी, छू, छू, छे, छै, छो, छौ, श, शा, शी, शी, शू, शू, शे, शै, शो, शौ.
ट, टी, टी, टू, टू, टे, टै, टो, टौ, ढ, ढा, ढी, ढी, do, do, day, डै, ढो, ढौ, ठ, ठा, ठी, खी, ठू, ठू, ठे, ठै, ठो, ठौ, छ, छा, छी, छी, छू, छू, छे, छै, छो, छौ, श, शा, शी, शी, शू, शू, शे, शै, शो, शौ.
समजलं का?